लवकरच bai ga हा सिनेमा आपल्या भेटीला येणार आहे. या सिनेमात अभिनेत्री sukanya mone, aditi sarangdhar, prarthana behere, neha khan, deepti devi, namrata gaikwad आणि अभिनेता swapnil joshi यांच्या मुख्य भूमिका आहेत. तर आता बाई पण भारी देवा, नाच गं घुमा या चित्रपटानंतर वुमन सेंट्रिक सिनेमांचा ट्रेंड आलाय. याचसोबत चित्रपटात एक असं गाणं असतंच जे गाणं खरं तर चित्रपटाचा भाग नसतं, पण त्याचा उपयोग हा प्रमोशनसाठी केला जातो. bai ga चित्रपटाचं सुद्धा असंच एक गाणं जंतर मंतर bai ga हे आता प्रेक्षकांची मनं जिंकण्यासाठी सज्ज झालंय. यातील अभिनेत्रींचे लुक्स आता ट्रेंड सेटर ठरणार आहेत. कशी केली कलाकारांनी या शूटवेळी धमाल याचा व्हिडिओ आता व्हायरल होतोय. हा सिनेमा येत्या बारा जुलै दोन हजार चोवीस पासून आपल्या भेटीला येणार आहे. या दमदार अभिनेत्रींच्या अभिनयाने सजलेला हा सिनेमा पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.